नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. आजपासून वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा जोगेश्वरीची यात्रा सुरू. आज रात्री होणार हळदी समारंभ, तर उद्या रात्री पार पडणार विवाह सोहळा. राज्यामध्ये प्रसिद्ध असणारी पुरंदर तालुक्यातील वीर यात्रा आजपासून सुरू होते. जवळपास तेरा दिवस ही यात्रा सुरू असते. श्रीनाथ म्हस्कोबा आणि माता जोगेश्वरी यांच्या विवाह सोहळ्यानिमित्ताने ही यात्रा होत असते. आज सोमवारी रात्री या यात्रेतील देवाची हळद होणार असून उद्या रात्री म्हणजेच मंगळवारी देवाचा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. यानंतर अकरा दिवस म्हणजेच एकूण तेरा दिवस हा यात्रा उत्सव सुरू असणार आहे. देवस्थानच्या आणि प्रशासनाच्या वतीने यात्रेची जय्यत तयारी करण्यात आली. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.
नमस्कार, मी अमोल धुमाळ. श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान ट्रस्ट यांच्या माध्यमातून या ठिकाणी सगळी व्यवस्था म्हणजे लाईट, पाणी, स्वच्छता आणि त्यानंतर भाविकांसाठी आरोग्य व्यवस्था ह्या सगळ्या सुविधा देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून राबवल्या जातात. या ठिकाणी साधारणतः यंदा बारा तेरा दिवसाची यात्रा आहे आणि ह्या तेरा दिवसामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी जवळपास सात गावच्या पालख्या या ठिकाणी पूर्ण पूर्ण दहा दहा दिवस बारा तेरा दिवस या ठिकाणी मुक्कामी असतात आणि त्यांची सगळी सोय हे प्रशासन म्हणून देवस्थान ट्रस्टच्या वतीने केलेली आहे. त्याचबरोबर अग्निशामक आणि त्या अग्निशामकचे सगळे दहा ठिकाणी आपण बम बंब वगैरे लावलेले आहेत. अजून सी सी टी व्ही camera माध्यमातून इथं कुठं अनुचित प्रकार घडू नये यासाठी त्याच्यावरती नजर ठेवली गेलेली आहे. पोलीस प्रशासन आणि सर्व विभाग म्हणजे शासनाच्या सर्व विभाग, त्याचबरोबर आमच्या मंदिरामध्ये जे सहकारी घटक आहेत, मानकरी, सालकरी, सगळे दागिनदार यांच्या माध्यमातून हा दहा दिवस हा चांगल्या पद्धतीने हा उत्सव साजरा होणारा महाराष्ट्रातला एकमेव असा इतका मोठा सोहळा आणि फटाक्याची आतिषबाजी, त्याचबरोबर फुलांचं या ठिकाणी डेकोरेशन, असं डोळ्याचं पारणं फेडणार अशा पद्धतीनं प्रशासन देवस्थान ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी नियोजन केलं असतं. आणि अशी ही श्रीनाथ म्हस्कोबांची यात्रा आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन श्रीनाथांचं दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभावा अशी आम्ही ट्रस्टच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
श्रीनाथ म्हस्कोबा देवाची आजपासून यात्रा हळदीच्या माध्यमातून चालू होते.
सुरू होते.
नंतर उद्या संध्याकाळी साधारण मध्यरात्री साधारणतः दीड ते दोन या टायमिंगमध्ये देवाचं लग्न लागतं. साधारणतः पंचमी दिवशीपासून साधारणतः सतरा तारखेला सतरा दोन चोवीसपासून पंचवीसपासून पण भाकणुकीचा कार्यक्रम चालू होतो आणि तेवीसला मारामारी हा मारामारीचा दिवस येतो आणि त्या दिवशी रंगशिंपण होऊन यात्रा यात्रेची सांगता होते.
पंचवीस भाकणूक सांगत होते.
मी भाविकांना असं एक नम्र विनंती करतो की या यात्रेला येत असताना बैलगाडीवाल्यांनी, जे बैलगाडी गाडीत येणारे लोक आहेत त्यांनी मंदिराच्या आवारात बैलांना घेऊन येऊ नये आणि यात्रेच्या काळात ज्या भा भाविक लोक येतात त्यांनी महिलांनी किंवा पुरुषांनी सोने नाण्याचे जे दागिने आहेत ते
मौल्यवान वस्तू आपल्या.
घेऊन न येता दर्शनाला यावं.